नमस्कार, लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आरगेचे पैलवान ओंकार काटकर, रशियाई रौप्य पदक विजेता, यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर श्री चिंतामणी हॉल, आरग येथे 25 जुलै 2024 रोजी संपन्न होणार आहे. महारक्तदान शिबिराची वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 5 असणार आहे. तरी या महारक्तदान शिबिरामध्ये आपण जरूर भाग घ्यावा, असे आवाहन किसान क्रांती व्यायाम मंडळ, मोरेश्वर गणेशोत्सव मंडळ, आरग नाभिक समाज संघटना तसेच कुस्तीप्रेमींच्याकडून करण्यात आले आहेत. या महारक्तदान शिबिरातील रक्तदात्यांना अप्पर भेटवस्तू देण्यात येईल. तसेच आयोजकांकडून नाश्त्याची व पैलवान थंडाईची सोय केली आहे. तर चला, महारक्तदान मोहीम राबवूया, रक्तदान करून जीव वाचवूया.